प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशी शून्य सात, सत्याऐंशी शहाण्णव ब्याऐंशी शून्य शून्य ब्याण्णव.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
भारतीय हॉकीचे दिग्गज खेळाडू व हॉकीचे जादूगार म्हणून जगभरात प्रसिद्ध असलेले मेजर ध्यानचंद हेच विद्यार्थ्यांनी आदर्श मानावेत, असे प्रतिपादन आदर्श पब्लिक स्कूल सी बी एस ईचे प्राचार्य लतीफ मनेर यांनी राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्तानं केलंय. सन एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे छत्तीस या तिन्ही ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये सुवर्णपदक मिळवून भारताचे नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल करणाऱ्या ध्यानचंद यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून शाळेत प्रतिमा पूजन व क्रीडा साहित्य पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. पर्यवेक्षक, क्रीडा शिक्षक, सहशिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित राहून या दिवसाचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलंय. Laxman Patil, seven star news, Vita.